ते वर्ष जाऊ द्या हो, जे बोलायचंय ते बोला.
लागू करायला पाहिजे, परमनंट करायला पाहिजे आम्हाला. आणि आमचा हक्काचा लढा आहे ना, तो द्यायला पाहिजे आम्हाला. अडीच हजार मध्ये काहीच होत नाही आम्हाला. आम्हाला किमान सव्वीस पर्यंत तरी पाहिजे बुवा हजार पर्यंत, तेव्हा आम्हाला पण पुरवडेल. कारण की आम्हाला सर्व कामं लावतात तिथं. बाहेर राज्यामध्ये आठ आठ हजार रुपये मानधन आहे आणि इकडं मार आपल्याकडे काय इतकं कमी आहे मग भारतमध्ये. त्यांच्यासारखंच आपल्याला पा- जे कामं त्यांना करता येतं तेच कामं करतोय आम्ही. मग का आम्हाला एवढं मानधन कमी आहे आणि आम्हाला काय पण बोलतात अजून. लहान मुलांचं जे जे केलं ते आम्ही सर्व करतो तिथं, पण
काय नाव?
स्वच्छता करा.
स्वच्छता वगैरे, तरी आम्हाला तिथं आम्हाला हक्क भेटत नाही. आम्हाला काही पण बोलतात तिथं वरून अजून काम नाही केलं ते काढून टाकू. आम्हाला का कशामुळे काढणार आहे ते, असं आमचं म्हणणं आहे.
भाजीपाला आणला तर आणत बी नाही.
भा- भाजीपालावरून पण काही पण बोलता आम्हाला. भाजीपाला पण कमी देता आम्हाला बचत गटवाल्या, आणि अजून वरून बोलता की भाजीपाला आम्ही एवढं दिलं नाही एवढंच टाका.
ते पण आम्हाला मिळायला पाहिजे.
मुलांना भाजीपाला पण जास्त भा- तिथं जिथं अर्धा किलो असतं तिथं पावशेर आध पाव असंच टाकायला लावता आम्हाला. भाजीपाला अं, पुरवठा बी जास्त पाहिजे आम्हाला.
काय नाव तुमचं?
आमचं का सुनील कार्तिका सुनील बेडसे.
आशा व गट प्रवर्तकांना वाढीव मानधन मिळालंच पाहिजे. आशा व गट प्रवर्तकांना वाढीव मानधनचा जी आर मिळालाच पाहिजे.
सरकारी सेवांचं खाजगीकरण रद्द करा. शेतकऱ्याच्या हक्काचं देणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगार कष्टकरी एकजुटीचा, कामगार कष्टकरी एकजुटीचा.
मागच्या वर्षी जे शेतकऱ्यांनी अकरा महिने दिल्लीच्या सीमेवर आंदोलन केलं आणि पंतप्रधान मोदी साहेबांनी कामगार शेतकरी विरोधी तीन काळे कायदे मागे घेतले, त्यावेळेस सांगितलं की बा शेतकऱ्याच्या मालाला आम्ही एम पी एस सीचा कायदा लागू करू. एक वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला हमीभावाचा कायदा लागू झालेला नाही. आणि पुन्हा या वर्षी शेतकऱ्याने आंदोलनाचा हत्यार उपसलं, परंतु दिल्लीची सीमा ही एखाद्या भारत चीन किंवा भारत पाकिस्तान सारखी या दिल्लीची सीमा केली गेली केली गेलेली आहे. रस्त्यावर खेळ रोखले गेलेले आहेत आणि म्हणून ज्या भारतीय संविधानाने या भारतातील नागरिकाला आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या न्याय मागण्यासाठी जे आंदोलन करण्याचा अधिकार दिला, त्या आंदोलनाला सुद्धा चिरडण्याचं काम हे भाजप प्रणित सरकार करत आहे. आणि आगामी काळामध्ये जर या सरकारने शेतकरी, कामगार, कष्टकरी, शेतमजूर यांच्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही, यांच्या न्याय मागण्या मंजूर केल्या नाही, तर आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या राज्य सरकारला सुद्धा इशारा देऊ इच्छितो की दोन महिन्यापूर्वी अशा अशा निकट प्रवर्तक याचा जो संप झाला, या संप काळामध्ये सरकारने जाहीर केलं की आशा यांना सात हजार आणि गट प्रवर्तक यांना दहा हजार रुपये देऊ. दोन महिन्याचा कालावधी झाला तरी आतापर्यंत अध्यादेश निघाला नाही. या आशा संपूर्ण मुंबईला मुख्यमंत्री यांच्या दारासमोर ठिय्या मांडून बसल्या आणि त्यांनी सांगितलं माझ्या दारासमोर नका, तर तुम्ही आझाद मैदानाला जा. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दारासमोर ठिय्या मांडून सुद्धा या सरकारला जाग येत नाही. हा सरकार कामगारांच्या बाबत सकारात्मक नाही. सहकारी उद्योगांचं खाजगीकरण करून मोठ्या प्रमाणामध्ये या देशातील कामगार हा बेरोजगार करण्याचा प्रयत्न सरकारने सुरू केलेला आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची एकजूट होऊन देशातील दहा केंद्रीय कामगार संघटनांनी आज लाक्षणिक या सरकारला चेतावणी देण्यासाठी आज लाक्षणिक संप केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये सरकारी कर्मचारी असेल, निम सरकारी कर्मचारी असेल, शेतकरी असेल, यांनी इशारा चेतावणी दिलेली आहे. आणि जर आगामी काळामध्ये या सरकारने, राज्य सरकार असो किंवा केंद्रातलं दिल्ली सरकार असो, जर यांनी कामगार कष्टकऱ्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही तर आम्ही अधिक आंदोलन तीव्र करू.